नमस्कार अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भगिनींनो, देशातील सर्व कामगार संघटनांनी एक दिवसीय देशव्यापी संप पुकारलेला आहे. तर हा संप या चालू महिन्यामध्येच होणार आहे. या संपामध्ये देशातील जेवढ्या बी कामगार संघटना आहेत तेवढ्या सर्व संघटनांनी हा संप पुकारलेला असून यामध्ये अंगणवाडी कृती समितीने देखील सहभाग घेतलेला आहे. सर्व कामगार संघटनांच्या बरोबर अंगणवाडी कृती समितीचा संपूर्ण देशामध्ये संप होणार आहे. बघा, या ठिकाणी संपूर्ण देशातील जेवढ्या बी कामगार संघटना आहेत तेवढ्या बी सर्व संघटनांचा एक दिवसीय देशभरामध्ये देशव्यापी संप होणार आहे. त्याबरोबरच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा देखील संपूर्ण देशामध्ये एक दिवसीय देशव्यापी संप होणार आहे. तर हा संप किती तारखेला होणार आहे, संपामध्ये अंगणवाडी सेविकांच्या काय काय मागण्या आहेत याची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच अंगणवाडी विषयक महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. त्यामुळे सर्वांनीच चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केले की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येतं आणि व्हिडिओ बघायला मिळतात. आणि सबस्क्राईब केल्यानंतर घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करत चला, म्हणजे तुम्हाला लगेच त्याचं नोटिफिकेशन येत असतं. तर हा देशव्यापी संप किती तारखेला होणार आहे, तर बघा याची तारीख या ठिकाणी वीस मे दोन हजार पंचवीस अशी तारीख देण्यात आलेली आहे. येणाऱ्या वीस मे दोन हजार पंचवीस रोजी हा पूर्ण देशामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा एक दिवसीय देशव्यापी संप होणार आहे. आणि या संपामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या नेमक्या काय काय मागण्या आहेत ते आपण या ठिकाणी पाहूया. कृती समितीने अंगणवाडी सेविकांच्या कोणकोणत्या मागण्या या पत्रामध्ये दिलेल्या आहेत ते आपण या ठिकाणी पाहूया. बघा, या ठिकाणी या पत्रामध्ये एकूण दहा प्रकारच्या मागण्या आहेत. तर या दहा प्रकारच्या मागण्या नेमक्या कोणकोणत्या आहेत याची सविस्तर माहिती आपण स्टेप बाय स्टेप सर्व माहिती या ठिकाणी बघूया. तर बघा, एक नंबरची मागणी आहे, सर्वोच्च न्यायालयाने ग्रॅज्युटीबाबत निकालामध्ये म्हटलं आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्यांच्या पूर्व वेळ कामा कायमस्वरूपी व वैधानिक पदावरील कामासाठी दिला जाणारा मोबदला मानधन नाही तर वेतनच आहे व त्यांना ग्रॅज्युटी लागू करा. या निकालानुसार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना वर्ग तीन व वर्ग चारच्या कर्मचारी घोषित करून त्यांना त्याप्रमाणे वेतन श्रेणी, महागाई भत्ता, अन्य सर्व भत्ते तसेच ग्रॅज्युटी, भविष्य निर्वाह निधी व मासिक पेन्शन इत्यादी सामाजिक सुरक्षा लागू करा. बघा, या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा हा मुद्दा आहे.
अंगणवाडी सेविकांना मानधन नाही तर वेतन लागू करा असा सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे, तरीसुद्धा अजून सरकारने काहीच केलेलं नाही. आणि यानंतर अंगणवाडी सेविकांना मासिक पेन्शन सुरू करा, त्यांना जेवढे जे भत्ते असतात ते सर्व भत्ते देखील द्यायला द्यायला सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. तर असं हे या एक नंबरच्या मुद्द्यामध्ये सांगितलेलं आहे. तर यानंतर आपण दोन नंबरचा जो मुद्दा आहे ते पाहूया. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीशी संपाच्या काळामध्ये व त्यानंतर वेळोवेळी झालेल्या वाटाघाटीमध्ये मान्य केलेल्या सेविका मदतनीसांना संपूर्ण पाच हजार व तीन हजार रुपये मानधनवाढ लागू करा. प्रोत्साहन भत्ता लागू करण्याच्या करण्याचा शासनाने एकतर्फी घेतलेला निर्णय जो आहे तो मागे घ्या. बघा या ठिकाणी हा पण मुद्दा चांगला महत्त्वाचाच आहे. जे सरकारनं तुमच्या मानधनामध्ये पाच अंगणवाडी सेविकांच्या मानधनामध्ये पाच हजार आणि मदतनीस यांच्या मानधनामध्ये तीन हजार अशी पन्नास टक्क्यांची वाढ सांगितली होती, परंतु तेवढी वाढ अंगणवाडी सेविकांना मिळत नाही. त्यामध्ये पाच हजारापैकी तीन हजार रुपये त्यांना मिळतात आणि दोन हजार रुपये या ठिकाणी हे प्रोत्साहन भत्ता म्हणून शासन देत आहे, पण ते सुद्धा दोन हजार रुपये अंगणवाडी सेविकांना मिळत नाहीत. तर तो प्रोत्साहन भत्ता न धरता सरसकट अंगणवाडी सेविकांना पाच हजार रुपये व मदतनीस यांना तीन हजार रुपये मानधनवाढ लागू करा असं या मुद्द्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर यानंतरचा चार नंबरचा जो मुद्दा आहे, सॉरी तीन नंबरचा मुद्दा आहे की राज्य शासनाने मान्य केल्याप्रमाणे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सर्वोच्च न्यायालयाने बहाल केलेल्या ग्रॅज्युटीची अंमलबजावणी करा. चर्चेमध्ये मान्य केल्यानुसार मासिक पेन्शन योजना ताबडतोब मंजूर करून ती लागू करा. बघा यामध्ये शासनाने जो आपल्याला आश्वासन दिलं होतं की आम्ही तुम्हाला मासिक पेन्शन सुरू करू, ग्रॅज्युटीची अंमलबजावणी करू, ग्रॅज्युटी चालू करू, तरीसुद्धा अजून सरकारने काहीच केलेलं नाही. जो काय त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं ते लवकरात लवकर लागू करा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर यानंतर चार नंबरचा मुद्दा आहे, सेविकांच्या मुख्य सेविकापदी पदोन्नतीचे निकष बदलून दहावी पास व पंचावन्न वर्ष वयो वयोमर्यादा असलेल्या सेविकांना अर्ज भरण्याची संधी द्या. यानंतर बघा आहे पाच नंबरचा मुद्दा आहे, मुख्य सेविका पदासाठी अर्ज करतेवेळी M S C I T प्र प्रमाणपत्राची अट शिथिल करून त्यांना त्यासाठी सहा महिन्यांची मुदत द्या. दहावीसाठी हिंदीऐवजी संस्कृत किंवा उर्दू विषय घेतलेल्या सेविकांना अर्ज करण्याची संधी देऊन त्यांना हिंदी परीक्षा पास करण्यासाठी एक वर्षाची मुदत द्या. बघा हा पण मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. तसं तर सर्व मुद्दे या ठिकाणी महत्त्वाचेच मुद्दे आहेत. यानंतर आहे बघा सहा नंबरचा मुद्दा आहे, निकृष्ट दर्जाचा टी एच आर बंद करा, त्याऐवजी गरम ताजा पूरक पोषण आहार किंवा कोरड्या धान्याची पाकिटे द्या. टी एच आर वाटपासाठी एफ आर एसची अट रद्द करा. आहार वाटपासाठीचा आधार जोडणीची अट रद्द करा. अंगणवाड्याच्या ज्या विभागामध्ये राहणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना सर्व सेवा द्या. यानंतर आहे बघा सात नंबरचा मुद्दा आहे, उन्हाळ्याच्या सुट्ट्या अतिउष्णतेमुळे बघा, उन्हाळ्याच्या सुट्टीत अतिउष्णतेमुळे किंवा गावी गेल्यामुळे बालकांची उपस्थिती सोडाव रोडावते, त्यामुळे ते आहारापासून वंचित राहतात. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये दोन महिने त्यांना शिजवलेल्या आहाराऐवजी कोरडा शिधा द्या. या काळात पोषण ट्रॅकरमधील फोटो अट लावू नका. बघा, या ठिकाणी खूप महत्त्वाचा मुद्दा आहे हा. उन्हाळ्यामध्ये बालकं काही अंगणवाडीमध्ये येत नाहीत, तर त्यांचा जो आहार असेल तो कोरडा आहार या ठिकाणी मागण्यात आलेला आहे. अशा प्रकारची मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. उन्हाळ्यामध्ये मुलं अंगणवाडीमध्ये येत नसतात, त्यांच्या कुठं मामाच्या गावाला इकडं तिकडं, म्हणजे सहसा उन्हाळ्यामध्ये अंगणवाडीमध्ये मुलं येतच नाहीत, तर त्यासाठी त्यांच्यासाठी कोरडा आहार मागणी कोरड्या आहाराची मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर यानंतर आहे आठ नंबरचा मुद्दा आहे, एक हजारपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या विभागामध्ये लोकसंख्येनुसार नवीन अंगणवाडी मंजूर करा. दूरवरच्या वाड्या वस्तीमध्ये लोकसंख्येच्या निकष न लावता संपूर्ण न लावता सॉरी स्वतंत्र पूर्ण अंगणवाडी केंद्र मंजूर करा. बघा, या ठिकाणी एक हजारपेक्षा जास्त लोकसंख्या ज्या विभागामध्ये आहे त्यामध्ये त्या ठिकाणी अंगणवाडी मंजूर करायची मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. यानंतर आहे नऊ नंबरचा मुद्दा आहे, दरवर्षी उन्हाळ्याची तीव्रता वाढत चाललेली आहे. अशा परिस्थितीमध्ये अंगणवाडीमध्ये काम करणे अशक्य होत आहे. तरी उन्हाळ्याची एक महिना संपूर्ण सुट्टी जाहीर करून त्या महिन्यासाठी कोरडा शिधा द्यावा. वा, एकदम चांगली मागणी या ठिकाणी नऊ नंबरची करण्यात आलेली आहे. बघा, दरवर्षी उन्हाची तीव्रता ही वाढत चाललेली आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून पाच संध्याकाळी पाच वाजेपर्यंत कडक ऊन लागत आहे. त्यामुळे या ठिकाणी बघा, दरवर्षी सरकारने एक संपूर्ण एका महिन्याची सुट्टी या ठिकाणी सरकारने दिली पाहिजे आणि त्यासाठी कोरडा आहार लाभार्थ्यांना द्यावा अशी मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. यानंतरची न दहा नंबरची मागणी आहे बघा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या सेवा काळामध्ये एकदा लग्न, पतीची बदली, मुलीचे शिक्षण किंवा अशा अन्य महत्त्वाच्या कामासाठी कामाच्या कामासाठी मागणीनुसार बदली मंजूर करून करण्यामध्ये यावी. बघा, या ठिकाणी खूप हा महत्त्वाचा मुद्दा आहे. बघा, हा दहा नंबरचा. यासाठी अनेक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी आपली नोकरी सोडून दिलेली आहे. बघा, या ठिकाणी बऱ्याच अंगणवाडी सेविकांनी आपली नोकरी सोडून दिलेली आहे की त्यांच्या एखाद्याचं लग्न झालं किंवा एखाद्याची मुलगी शिकायला आहे किंवा कोणाचा पती दुसऱ्या गावामध्ये शे सर्व्हिसला असतो, नोकरीला असतो आणि अंगणवाडी त्या महिलेची दुसऱ्या गावामध्ये असते, लांब असते. अशामुळे अनेक अंगणवाडी सेविकांची नोकरी गेलेली आहे. तर ही अतिशय चांगली मागणी या ठिकाणी या दहा नंबरच्या मुद्द्यामध्ये करण्यात आलेली आहे. तर कोणाचं लग्न झालं, पतीची बदली झाली किंवा मुलाचे शिक्षण वगैरे काही कारणं असू शकतात. तर एक वेळेस त्या अंगणवाडी सेविकेला तर त्या तिच्या म्हणण्यानुसार बदली तिला दिलीच पाहिजे अशी देखील मागणी, एक चांगली मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा येणाऱ्या वीस मे रोजी एक दिवसीय देशव्यापी हा संप पुकारलेला आहे. तर या देशव्यापी संपामध्ये या देशातील संपूर्ण राज्यातील सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या संपामध्ये सहभागी होणार आहेत. आपणही या एक दिवसीय संपामध्ये सहभाग व्हायचा आहे. त्या दिवशी अंगणवाडी उघडायची नाही आणि सर्वांनी या संपामध्ये सहभाग घ्यायचा आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. आपल्याकडे असलेल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ टाका, जेणेकरून याची माहिती सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मिळणार आहे. आणि असेच अंगणवाडी विषयक महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.